नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या चार डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत दत्तजयंती. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये जी दत्तजयंती आलेली आहे तर त्या दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे आणि गुरुवार हा दत्तगुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही दत्तजयंती आलेली आहे आणि म्हणून या दत्त जयंतीला विशेष महत्त्व दिले जाते. दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्याची विशेष पूजा केली जाते, कारण कुत्रा हा दत्तगुरूंचे वाहन मानले जाते आणि म्हणून दत्तगुरूंच्या कोणत्याही फोटोमध्ये तुम्ही बघितले तर समोर तुम्हाला चार कुत्रे दिसतात, कारण ते चार वेद आहेत. आणि म्हणून या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. शंभर पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होऊन गरिबी आणि दरिद्री संपेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.